नऊ नऊ अब्ज रुपयाचं ट्रान्झॅक्शन झालंय नऊ अब्ज आता तुम्ही म्हणता शंभर कोटीच्या वरती घोटाळा झाला तर ईडीची चौकशी लागली पाहिजे तर नऊ अब्ज रुपयाचं जर ट्रान्झॅक्शन एका सिंगल पर्सन वरती झालं असेल बीड जिल्ह्यामध्ये तर याच्यावरती कोणती कोणत्या यंत्रणेने हे तपासलं पाहिजे हे याच उत्तर तुम्हीच द्या एवढ्या गंभीर प्रकरणामध्ये तिथं काम करणारे दोन अधिकारी होते मी काय नाव इथं सांगू शकत नाही ना। मी एस पी साहेबांना ते नावं सांगितली की ह्या दोन लोकांचे हे एवढं मोठं घाबाडाचं एका व्यक्तीवरच्या नावावरती नव अब्ज असे बाकीचे बरेचसे लोक आहेत म्हणजे जा अब्जावधी रुपयामध्ये घोटाळा हा महादेव ऍपच्या माध्यमातन बीड जिल्ह्यामध्ये झालेला आहे आणि त्याच्यावरती चांगले काम करणारे अधिकारी बाहेर काढले गेले आणि जे निष्क्रिय अधिकारी आणि आम्ही सांगू तेच करू आणि मग त्यांनी एवढ्या मोठ्या या घटनेमधल्या आरोपींचे जामीन करून देणे त्यांना सहकार्य करणं काही आरोपींची आणि त्याची लिंक मलेशियापर्यंत जाते थेट अशा गंभीर गुन्ह्यामध्ये सुद्धा अतिशय चुकीचं वागणारे पोलीस इथं ठेवले अजूनही इतर ठिकाणी सुद्धा पोलीस दल हे निष्क्रिय स्वरूपाचं काही इथं दाखवलं गेलं दुसरी गोष्ट अशी आहे की मी आज माझं लेखी पत्र दिलंय बीड जिल्ह्यातील पोलीस दलाच्या पोलिसांची यादी मला द्या आणि त्याच्यामध्ये ती यादी देत असताना बिंदू नामावलीप्रमाणे बीड जिल्ह्याच्या पोलिसांची संख्या बिंदू नामावली प्रमाणे आहे का आणि नसेल तर याच्या बाबतीमध्ये हा अन्याय आहे हे चोख आहे हे मी राज्य सरकारच्या लक्षात आणून देईन आणि त्याच्यावरती जी ऍक्शन घ्यायची ते राज्याचे मुख्यमंत्री घेतील त्यांना कुणी नेमले उद्देश काय कुणीतरी याच्या पाठीमागे सुद्धा तिथे जसा आका आहे आका सोडून कोण असायचं यांच्या पाठीमागे आकाच बीड जिल्ह्यातलं कोणतंही प्रकरण घ्या त्याच्या पाठीमागे आका आता हेतून पंधरा वीस किलोमीटर अंतरावर पन्नास का साठ एकर जमीन दुसऱ्याच्या जमिनीतून मुरुम काढून आणायचा रसाळानाचे लोक आणि आकांनी तिथे काहीतरी पन्नास एकर जमीन घेतली पूर्ण बोगदाच बुजलाय सवय मिळाली तर हे कॅमेरा ते घेऊन जात ते गोरगरीब म्हणते अरे आमची जमीन आहे आमच्या जमिनीतून नेऊ नका तरी सुद्धा बळजबरी गॅंगॉप वाशेपोर उभा करून इथं फिलिंग झाले इथून बावीस किलोमीटर आहे ना मांजर चुंबा तर तिथं बावीस किलोमीटर मध्ये कॅमेरे घेऊन जा आकांची कोणाच्या नावावर किती एकर जमीन आहे तिथं बघा सिमरी पारगाव तालुका माजल काका का काय आहे तिथं किती आहे तिथं जाऊन बघा